हा आपला 12.5-13 तोलेचा आहे.
ओके.
एकदम लेटेस्ट डिझाईन एकदम.
वा, झिरो मेकिंग.
आणि नवीन डिझाईन मध्ये तुम्हाला झिरो मेकिंग मध्ये मिळते.
आणि याच्यावर झिरो मेकिंग.
अजून काय हवंय तुम्हाला?
हा,
अप्रॉक्स याच्यात तुमचं लगभग 1.5 ते 2 लाख रुपये वाचेल.
वाचतील.
किती?
वा, 1.5 ते 2 लाख.
1.5 लाख तर कन्फर्म
बापरे, म्हणजे एवढी मजुरी लागली असते.
मजुरी लागली असती. तर हे पहिले आपण लॉंग हार बघितले होते, हे आता शॉर्ट हारमध्ये आले सगळे.
ओके.
चोकर आहे, लॉंग हार आहे, हा मोठा हार आहे, ज्याच्यात ना कलर आहे ना
वाव,
डिझाईन बघा किती सुंदर आहे.
खडा आहे, काहीच नाही आहे, पूर्ण प्लेन gold.
प्लेन आहे,
किती सुंदर.
याच्यावर पण झिरो मेकिंग आहे. तुमचा जुना सोना असेल 916 घेऊन या, ना घट होणार ना काय, याच्यात पण काही नुकसान नाही, जुन्यामध्ये पण काही नुकसान नाही.
जो तुम्हाला रेट आहे तो रेट मिळेल.
पूर्ण 100% दिसायला मोठी आणि वजनाला कमी.
हे ना कमी. हा,
ओके.
आता हा 1.25 तोल्याची चेन आहे फक्त,
वा.
पण किती हेवी वाटते ना.
दिसायला किती मोठी दिसते.
हा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहीत असेल, गेल्या वर्षी आपण Sagar Jewelleryचे एक व्हिडिओ बनवले होते. त्या एक म्हणजे भरपूर व्हिडिओ
एक बनवल्यानंतर इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला आपल्याला की आपण कंटिन्यू मग भरपूर व्हिडिओज बनवले आहेत Sagar Jewellersचे. कारण दरवर्षी यांच्याकडे एक ऑफर असते, इतकी अप्रतिम ऑफर असते की प्रत्येकाने त्याचा लाभ उचलायलाच पाहिजे.
हा, तर गेल्या वर्षी आपण व्हिडिओ बनवलं होतं, तर आपली ही व्हिडिओ बघून म्हणजे गेल्या वर्षी जी शूट केली होती, तर खूप जणांनी म्हणजे त्या ऑफरचा लाभ घेतला, इकडे येऊन शॉपिंग केली.
आपले खूप सारी यूट्यूब फॅमिली खूप लांबून लांबून येऊन शॉपिंग करून गेले आणि एकदम सॅटिस्फाय झालेले आहेत. असं नाही आहे की आपण जे दाखवतो त्यांना काहीतरी वेगळं इथे म्हणजे हिडन चार्जेस असतात, असं काहीच होणार नाही आहे.
हा,
0% मेकिंग बोलल्यावरती 0% मेकिंगच असणार.
तर आज पण Sagar Jewelleryमध्ये ऑफर लागलेली आहे आणि आज जी तुम्ही आता व्हिडिओ बघता ही ऑफर, तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच ऑफर काय आहे आणि टायटलवरनं पण तुम्हाला समजलं असेल, थंबनेलवरनं पण समजलं असेल. तर ही ऑफर ना 15 जून ते 15 जुलैपर्यंत आहे, म्हणजे एक महिना.
हो, 15 जुलैपर्यंत, म्हणजे एक पूर्ण महिना आहे तुमच्याकडे.
हा
आता आपण मला वाटतं की 15 जूनलाच टाकणार व्हिडिओ आणि एक पूर्ण महिना मिळणार आहे तुम्हाला की तुम्ही कधीही इथे व्हिजिट करून ज्वेलरी बघू शकता.
हा, बरोबर.
यांच्याकडे कलेक्शन इतका सुंदर असतं की तुम्ही एक ना एक वस्तू तर घेऊनच जाणार इथून.
तर आता आपण व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर म्हणजे Sagar Jewelleryमध्ये आतमध्ये शॉपमध्ये जायच्या अगोदर, डिझाईन बघायच्या अगोदर तुम्हाला मी इथे यायचं कसं हे तुम्हाला मी सांगतो. जेव्हा तुम्ही Ulweमध्ये येणार ना, स्टार्टिंगला तुम्हाला एक सिग्नल लागेल, सिग्नलवर तुम्हाला राईट मारायचं आहे, सेक्टर 20मध्ये यायचं आहे. सेक्टर 20मध्ये शॉप नंबर 23 आहे.
हो, ट्राय सिटी ॲव्हेन्यू बिल्डिंगचं नाव आहे. शगुन चौकवरून तुम्ही कोणालाही विचारलं तर कोणीही सांगेल की Sagar Jewellers कुठे आहे म्हणून.
हां, लगेच तुम्हाला सांगतील. तर आता आपण Sagar Jewellery या शॉपजवळ पोहोचलो, तर चला आतमध्ये जाऊया, कोणकोणत्या डिझाईन त्या बघूया, ऑफर प्रॉपर काय आहे ते पण आपण जाणून घेऊया.
हो,
तर आता आपण आतमध्ये जाऊया. नमस्कार शेठ, कसे आहात?
नमस्कार नमस्कार, फर्स्ट क्लास एकदम.
मग आपल्या यूट्यूब फॅमिली एकदा सांगा, ऑफर आता ही तुमच्या इथे लागली ती कधीपासून आणि कधीपर्यंत असणार?
आता जे गेल्या वर्षीपासून आपली होती 15 जून ते 15 जुलै, तर यंदा पण 15 जून पासून 15 जुलैपर्यंत आपली ऑफर सुरू आहे, झिरो मेकिंग चार्जेस सिलेक्टेड प्रोडक्ट्सवर.
हां हां बरोबर. ओके ओके. म्हणजे ही व्हिडिओ आता उद्या पब्लिक होणार 15 तारीख.
15, हा म्हणजे असा बघायला गेलं तर 15 जून आज जेव्हा आपण व्हिडिओ बघताय आजपासून सुरुवात होईल ते 15 जुलैपर्यंत झिरो मेकिंग, जसा लास्ट लास्ट इयर आपला होता स्कीम दुकानात, ती सेम स्कीम.
हां हां हां. आणि स्कीमबद्दल थोडंसं माहिती द्या.
ह्या स्कीममध्ये सगळ्यात महत्त्व आहे, जर आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या डोक्यात असेल तर सर्वात बेस्ट आहे. गेल्या वर्षी आपण 69च्या भावात झिरो मेकिंग स्कीम काढली होती, बरोबर आहे.
ओके. हां बरोबर. हां बरोबर.
आजचा भाव 92,000 झाला आहे, तर अप्रॉक्स 23,000, 23,000 रुपये एक तोळे मागे वाढले.
हो.
तर ती प्रॉपर इन्व्हेस्टमेंट स्कीम आहे ज्याच्यात आपली काही मजुरी लागणार नाही, प्रॉपर प्युअर इन्व्हेस्टमेंट स्कीम आहे.
अच्छा.
याच्यात सर्वात महत्त्व की तुमचा जे जुना सोना तुम्ही घेऊन येणार त्याच्यावर काही घट जाणार नाही.
अरे वा.
जसा तुमचा सोना राहील, जेवढा वजन सोना निघेल तेवढी वस्तू तुम्ही नवीन घेऊन जाऊ शकता. फक्त 3% GST भरावं लागेल.
3% GST फक्त भरावं लागेल.
येस
मस्त आहे ना स्नेहा?
एकदम छान आहे.
<chuckles>
म्हणून आपण परत आलोय की सगळ्यांना जे आपली युट्यूब फॅमिली आहे त्यांना पण फायदा झाला पाहिजे. आपण प्रत्येक वेळी असा काहीतरी स्कीम आणतोय, जसं दादा आणतात, तर प्रत्येक युट्यूब फॅमिली जर इथे व्हिजिट करताय तर काही ना काही घेऊन जाणार हे आम्ही तुम्हाला गॅरंटी देणार, कारण एवढे सुंदर सुंदर कलेक्शन असतात जे आता तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात.
हां.
तर आता दादा आपल्याला माहिती देणार आहेत. तर आता एक अजून स्कीम काढली ना दादा?
येस, यंदा आपण अजून एक स्कीम काढली आहे, स्वर्ण संचय योजना.
ओके.
या योजनेत आपण 11 महिन्याची ही स्कीम आहे. दर महिने जे जसं आपण SIP करतो, जसं सोनेमध्ये पण लोक डिजिटल gold म्हणून इन्व्हेस्ट करतात, त्या हिशोबाने प्रत्येक महिन्याच्या भावात समजा तुम्हाला 5,000चा
हो हो बरोबर.
अमाऊंट.
अमाऊंट इन्व्हेस्ट करायचं आहे, तर त्या दिवशीचा जे सोन्याचा भाव असेल तेवढा सोना बुक होईल.
अमाऊंट. हां हां. हां हां.
शेवटला 11 महिन्यानंतर समजा 5 ग्राम, 5.5 ग्राम, 6 ग्राम जेवढा सोना तुमचा बुक झाला तेवढे सोन्यावर काही मजुरी लागणार नाही.
हो. अच्छा, खूप छान आहे मग.
खूप छान.
हा.
त्याच्यात आपल्याला असं नाही आहे की झिरो मेकिंगवालेच प्रोडक्ट घ्यायचे की ही 12 महिने कधी पण तुमची स्कीम चालू राहील.
पण हे या वर्षी स्टार्ट केलंय तुम्ही, कारण गेल्या वर्षी असा नव्हता, पण या वर्षी दादांनी नवीन स्टार्ट केलं.
आत्ता स्टार्ट केली आहे. गेल्या वर्षी फक्त आपले पैसे म्हणजे अमाऊंटवाली स्कीम होती.
हो
यंदा हे पण स्कीम स्टार्ट केली जेणेकरून लोकांचा ॲव्हरेज होते भावाचा.
हो, बरोबर.
अच्छा. आपण हां.
याच्यात एक प्लस पॉईंट असा पण आहे जर आपल्याकडे जुना सोना घरी असाच पडला आहे, जे आपण यूज करत नाही, ते घेऊन आले आणि नवीन डिझाईन घेऊन झाले.
हां, हां, हां. हो हो.
हो, बरोबर.
अरे वा, छान आहे ना मग.
ते जे युजच नाही करत, कारण
यूजच नाही होत,
हां, हां.
आउट ऑफ ट्रेंड गेलेला आहे, हा डिझाईन गेलेला आहे.
तुटफूट झालेला आहे, आउट ऑफ ट्रेंड गेलेला आहे.
हो.
तर आपल्याकडे खूप प्रोडक्ट्स आहे. अर्धा ग्रामपासून 100 ग्राम, 150 ग्राम,
तुमचं जेवढं आहे तेवढं.
हां.
170 ग्रामपर्यंत आपल्याकडे मंगळसूत्र रेडी आहे.
वाव.
अच्छा.
मिनिमम अर्धा ग्रामपासून आपले अंगठी, बाली रेडी आहे. म्हणजे
हो.
छोटी, हा, छोट्या स्टार्टिंग पासून, बरोबर.
छोटीपासून हा.
छान आहे मग, मस्त आहे.
छोटी वस्तूपासून ते जेवढा तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढा एक्सचेंज करू शकता.
येस,
तुम्हाला एक रुपयाही कमी काही होणार नाही ना दादा त्याच्यात.
तर सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा.
बिलकुल
आणि दादांचा बिझनेस नंबर आहे तो स्क्रीनवरती सुद्धा शो होते. जर तुम्ही Ulweमध्ये येताय, तुम्हाला जर Sagar Jewellers हा शॉप तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला दादा सांगतील कसं यायचं.
बिलकुल. आणि आपला इंस्टाग्रामवर पेजवर पण आहे, Sagar Jewellers Ulweच्या नावावर,
हां, हां, हां. तर तिथे पण नक्की फॉलो करा.
आणि त्यावर आपण लेटेस्ट डिझाईन पण टाकतो. आणि
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
gold रेट अपडेट पण शेअर करा.
हा, आणि सर्वात मेन आहे त्याच्यात जे आपला जो gold रेट आहे ते सर्वात लोएस्ट आहे.
हो.
अच्छा.
ही याची गॅरंटी.
आणि फुल हॉलमार्कचं सोनं आहे.
ओके.
100% हॉलमार्क HUID pass तुम्हाला ऑर्नमेंट्स मिळेल आपल्याकडे.
ओके. तर चला आता मस्त आपण सोन्याचे डिझाईन बघून घेऊया.
तर आपल्याकडे मंगलसूत्राची रेंज आहे ही मिनिमम समजा आपले 4 ग्रामची पासून स्टार्ट आहे.
ओके.
20 3.5 ग्रामचा मंगलसूत्र आहे.
डिझाईन बघा किती सुंदर आहे, छोटूसा क्यूटसा डिझाईन आहे.
हा, एकदम क्यूट. हा, डेली वेअरसाठी सर्वात बेस्ट आहे, ऑफिस वेअरसाठी बेस्ट आहे एकदम.
हो हो हो. आणि बघा जे डायमंड म्हणजे एकदम ट्रेंडिंग लुक आहे, त्याचबरोबर आपल्याला ट्रेडिशनल लुक पण इथे बघायला मिळणार आहे आता.
ट्रेंडिंग लुक्स आहे पूर्ण. येस, बिलकुल.
ओके.
याच्यात सगळ्या टाईपचे आहेत, पूर्ण ब्लॅक बीड्सवाले पण आहे.
अरे वा, हे बघा किती सुंदर वाटतात.
ज्याला जशी डिझाईन आवडते. हो.
हे किती ग्रामचं आहे?
हे आपलं 1.25 तोलेचं आहे.
1.25 तोल्याचा.
येस, नाही, वेगवेगळे.
1.25 तोला म्हणजे सर्व सव्वा.
ह्या 1 तोलेचा पण आहे. हा एक, हे 11 ग्राम 1 तोला.
ओके. ओके.
हे सगळं अप्रॉक्स 1 तोला 7 ग्रामचा पण आहे हा. हा बघा, एकदम मस्त आहे.
हां.
चेनीचा पॅटर्न पण आहे.
वाव, किती क्यूट आहे.
छान, मस्त आहे.
येस, याच्यात समजा मोठे पाहिजे, मोठे पण आहे, 3 तोलेपर्यंत, 4 तोलेपर्यंत पण आहे.
वा, छान आहे.
त्याच्यानंतर लॉंगमध्ये आपल्याकडे हा 17 तोलेचा आहे, 16.5, हा 16.5 17 तोलेचा, हा 13चं 12-13 तोलेचा आहे, 7-8 तोलेचे पण आहे.
17 तोल्याचा. ओके. तर बघा किती सुंदर असं दिसतात. आणि आपल्या गावा ठिकाणी बोलला तर हा हेच चालतात.
हेच चालतंय आता ट्रेंड मध्ये, म्हणजे हेच आहे. तुम्ही जिथे पण जाणार तुम्ही बघणार पूर्ण फंक्शन मध्ये असंच तुम्हाला वेअर केलं.
असेच जसं बघायला मिळालं.
हा,
हो.
त्याच्यात हे आहे, हा पण समजा 7 तोलेचा आहे.
7 तोल्याचा आहे का?
हे डेली यूजसाठी हे सिम्पल 3.5-4 तोलेचा.
ओके.
सुंदर.
ओके, खूप सुंदर. आणि हा वाला किती तोल्याचा आहे?
हा लगभग आहे आपला 4 तोलेपर्यंत.
लक्ष्मी आहे ना.
ओके, 4 तोल्यापर्यंत आहे.
हा प्लेन पण आहे, हा पण 4 तोलेपर्यंत, 4 4.5 तोलेपर्यंत.
ओके.
हा स्पेशल धागेवाला आहे.
अच्छा, हे पण डिझाईन चालतात ना
हो,
हा, हे
स्नेह?
खूप खूप चालते पार्टी वेअर.
हा 12 ग्रामचा नुसता सर आहे.
12 ग्रामचं सर आहे.
ओके, 12 ग्रामचं सर.
हा, आणि हा पान 1.5 तोलेचा आहे.
पान 1.5 तोल्याचं आहे.
हा,
सुंदर.
तर हे बघा, हे आता गंठन तुम्ही बघताय आणि ही दादा किती तोल्याची आहे?
ही 17 तोलेची आहे, 16.5 17.
बघू स्नेहाला एकदा वेअर कर ना स्नेहा, बघ कशी वाटते.
बिलकुल.
खूप मोठा आहे पण कारण लास्ट इयर पण आपण असं घातलेला तेव्हा खूप ताई आलेले की मला स्नेहा ताईनी घातलेला तसंच पाहिजे.
<chuckles> वा, छान दिसते पण, खूप छान.
बघा डिझाईन बघा ना, फिनिशिंग बघा, डिझाईन बघा, किती सुंदर अशी डिझाईन आहे आणि घातल्यावरती बघा किती सुंदर दिसतंय.
वा, छान, मस्त. याच्यामधलं बघा आता हा किती तोल्याचा होता?
हा आहे 16.5 17 तोलेचा आहे.
साडे, अच्छा.
हा 16.5, हा 13 तोलेचा, 12.5 13 तोलेपर्यंत.
आणि हा हा वाला पण बघ जरा.
हा आपला 12.5 13 तोलेचा आहे.
ओके.
तर बघा किती सुंदर दिसतंय.
एकदम लेटेस्ट डिझाईन एकदम.
वा, झिरो मेकिंग.
आणि नवीन डिझाईन मध्ये तुम्हाला झिरो मेकिंग मध्ये मिळते.
आणि याच्यावर झिरो मेकिंग.
हा,
अजून काय हवं आहे तुम्हाला?
अप्रॉक्स याच्यात तुमचं लगभग 1.5 ते 2 लाख रुपये वाचेल.
वाचतील.
किती?
वा, 1.5 ते 2 लाख.
1.5 लाख तर कन्फर्म
बापरे, म्हणजे एवढी मजुरी लागली असते.
मजुरी लागली असती.
ओके.
या मोठी वस्तूमध्ये आपली 2 लाख मिनिमम वाचणार आपला
ओके,
म्हणजे जेवढा मोठा तुम्ही घेणार तेवढा तुमचा
बेनिफिट राहील.
बेनिफिट राहील.
बेनिफिट होणार.
आणि जे आपला gold रेट आहे तो सर्वात लोएस्ट आहे आणि आपला डेली gold रेट आपण इन्स्टा पेजवर अपडेट देतो, तर तुम्ही तिथे फॉलो करून रेटची अपडेट घेऊ शकता.
आणि लास्ट इयर आपण जेव्हा व्हिडिओ बनवले आणि आपले व्हिडिओ बघून जे जी आपली युट्यूब फॅमिली आहे त्यांचा किती फायदा झाला असेल
त्यांचा गेल्या वर्षी 69,000 होता झिरो मेकिंगमध्ये,
हो,
झिरो मेकिंगमध्ये?
आज 92,000 झालं, म्हणजे एक तोळेवर 23,000.
23,000.
23,000 एक तोल्यावरती होईल.
आणि पूर्ण जर हे केला तर भरपूर कॅल्क्युलेट करायला गेलं तर खूप जास्त फायदा झालेला आहे.
हा बिलकुल बिलकुल फायदा झाला. आणि या वर्षी पण 92 जास्त वाटत होतं, कारण गेल्या वर्षी 69 जास्त वाटत होता,
जास्त वाटत होता, बरोबर.
जास्त वाट होता, बरोबर आहे.
तर या हिशोबाने आज 92 जास्त वाटेल, पण उद्या जर 1.25 लाख झाला तर
एक
हा,
आपल्याला 92,000 कमी वाटणार
वर्षानंतर कमी वाट,
कमी वाटणार, बरोबर. तर ही चांगली ऑफर आहे. आणि आपला उद्या 15 जून आहे, 15 जून ते 15 जुलैपर्यंत, म्हणजे
15 जुलैपर्यंत.
एक महिना.
तुमच्याजवळ एक महिना आहे. पण
पण असं नाही की एक महिना तर तुम्ही एंडिंगला व्हिजिट करणार.
हा,
जेवढे लवकर येणार, कारण हे लिमिटेड स्टॉक आहे.
लिमिटेड स्टॉक, बरोबर.
हा एक वेळ गेल्यानंतर परत येणार नाही ती डिझाईन.
लास्ट टाइम ताई बघ इथना कलंबोलीवरनं आली होती,
कलम येस,
हो,
स्नेहानी बोलते जी ही गंठन वेअर केली ती पाहिजे,
तीच पाहिजे.
तीच पाहिजे होती.
<laughs> पण ती गेली होती आपली व्हिडिओ बघून.
हा
तर
पण ताई दुसरी घेऊन गेले होते.
हा त्याने तर दुसरी घेऊन गेले.
हा, पण मी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे का तुम्ही असं करू नका.
हो, की तुम्हाला काही आवडते याच्यातून, आता आम्ही जे दाखवतो याच्यातून आवडत लगेच तुम्ही व्हिजिट करा आणि घेऊन जावा.
हा, कारण सिम्पल आहे, सिम्पल फंड आहे. म्हणजे माणूस काही विचार करतोय, नो मेकिंग चार्ज आहे.
येस,
कितीतरी आता दादानी सांगितलं, शेटनी सांगितलं आपल्याला का याच्यावरती 2 लाख रुपये वाचतील.
2 लाख पर्यंत आपलं वाचते.
अप्रॉक्स
2 लाख कमी झाली मोठी अमाऊंट,
मग
2 लाख वाचणारच.
भरपूर मोठे वाचणारच मग.
2 लाख मध्ये 2 तोला येईल आताच्या हो,
हा आजच्या हिशोबाने 2 तोळा वाढणार.
आणि सोन्यामध्ये जर इन्व्हेस्ट करते का असं थोडी आहे का ते तेवढेच राहणार, पुढे वाढणार.
येस, आज 92,000 झाले.
गेले वर्षी 69 होते, आज 92,000 आहे मग.
पुढे पण वाढणार आहे.
आणि पुढे
2-2 दिवसात वाढत चाललं तर विचार करा एक वर्षानंतर याचं काय प्राइस होणार आहे.
हा
हा, मग तेच.
तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि बघा आणि घेऊन जावा.
तर चला आता आपण दुसऱ्या डिझाईन बघूया.
हे आता लेटेस्ट प्रोडक्ट्स आले आहेत, जे आजची डिझाईनच्या हिशोबाने अमेरिकन डायमंड पूर्ण स्वरोस्की सोबत मोनालिसा कलर स्टोन्स आहे सगळे.
ओके. ओके.
तर याच्यावर पण पूर्ण झिरो मेकिंग आहे.
झिरो मेकिंग.
बिलकुल.
ओके.
ज्यांना स्टायलिश म्हणजे वेअर करायला आवडते.
ज्यांना स्टायलिश पाहिजे डेलीसाठी, हे पण मस्त आहे डिझाईन सगळे.
आणि हे किती असं म्हणजे तोला वगैरे?
हे लगभग लगभग 2.5 तोले, 3 तोलेचे आहेत लगभग.
ओके.
हा,
किती शाईन आहे ना, सुंदर.
आता हा 3.5, हा 4 तोलेचा आहे, हा 4.5 तोलेचा आहे.
ओके.
हा आहे आपला 3.25 तोलेचा आहे.
3.25 तोल्याचा.
हा आपला आहे 3 तोलेचा, 2.75 तोलेचा.
याच्यामध्ये जे डायमंड यूज केले ते अमेरिकन डायमंड आहेत का?
हा 2.5 तोलेचा आहे. हा, एकदम बेस्ट क्वालिटीचे डायमंड यूज केलेले आहेत.
वाव, किती चमकतात भारी.
हा,
हो,
मस्त.
पण काळे नाही पडणार आहे. नेकलेस झिरो मेकिंगमध्ये रेंजमध्ये आली आहे पूर्ण. आता हा 4.25 तोलेचा साई हार आहे, बकुली हार आहे हा 2.75 तोलेचा, राणी हार आहे हा 2 तोलेचा आहे.
वा, 4.25 तोल्याचा. ओके.
हा हार फॅन्सीमध्ये आहे तो 3 तोलेचा आहे. हा लाईट वेटमध्ये 2 तोलेचा आहे.
2 तोल्याचा.
हा पण लगभग 2 तोलेचा हार आहे.
ओके.
हे सगळे रेंज आता हे नवीन डिझाईनमध्ये आहे पूर्ण कलकत्ती डिझाईन आहे नेकलेस.
नेकलेस मध्ये पण एवढे छान छान डिझाईन आहेत आणि मेन म्हणजे ना कमी वेट मध्ये आहेत.
हा, कमी वेटमध्ये आहे
हा,
हेवी लुक आहे आणि
आणि लेटेस्ट डिझाईन्स पण आहे पूर्ण येत आहे. लाईट वेट आहे. हा 13 ग्रामचा आहे नुसता.
13 ग्रॅमचा आहे बघा.
हा, हे बघा तुम्ही.
वा, किती सुंदर.
हा,
आणि जेव्हा बघणार ना तेव्हा तुम्हाला असं म्हणजे हातामध्ये घेणार तेव्हा असं समोरून आम्हाला आता बघतोय ना एवढा मोठा वाटतंय ना.
आता हा
हे बघा किती सुंदर डिझाईन वगैरे, त्याच्या कारागिरी बघा किती सुंदर केलेली आहे.
3 तोलेचा आहे, एकदम मस्त डिझाईन, एकदम प्लेन. ज्याला खड्याची नाही आवड आहे त्यांच्यासाठी पण आहे, ज्यांना खडे आवड आहे त्यांच्यासाठी पण आहे.
हा हा हा, त्यांच्यासाठी पण आहे.
हा, आता हा पण एक मस्त डिझाईन आहे एकदम.
हो.
एकदम सुंदर वाटतं,
हा
वाव, छान. आणि हा वाला पण बघा किती सुंदर वाटते. याच्यामध्ये तर काहीच म्हणजे
हा
ट्रेडिशनल वाटतंय.
एक्स्ट्रा नाही. हा
हा 2 तोलेचा आपला ट्रेडिशनल एकदम प्लेन राणीहार.
2 तोल्याचा.
येस.
आणि हा वाला,
हा 4 तोलेचा, 4.25 तोलेचा.
वा, अच्छा, हा पण बघा किती सुंदर वाटते. छान, मस्त. आणि शेठ आपल्या जरा यूट्यूब फॅमिलीला एकदा सांगा, आज आहे 14 तारीख.
14 तारीख.
14 तारीख शनिवार आहे आज. आज सोन्याचा रेट काय आहे
आज 92,200,
आणि चांदीचा रेट काय आहे?
1,06,000.
आणखीन 999?
999 आहे 1,00,900.
ओके.
हे आता जेंट्ससाठी चेन आहे, जेंट्स, लेडीज, मुली सगळ्यांसाठी चेन्स आहे.
ओके.
जे आपल्याकडे 5 तोलेपासून छोटीत छोटी 3 ग्राम 4 ग्रामची पण चेन आहे आणि 5 तोले हे मोठी येतात, ही 5.5 तोलेची चेन आहे.
5.5 तोल्याची चेन.
हा, एकदम व्यवस्थित मजबूत आहे.
वा, किती सुंदर वाटते बघा.
आता ही 5 तोलेची चेन आहे.
ही 5 तोल्याची आहे.
बिलकुल.
आणि याच्यावरती डिझाईन बघा चेनची किती सुंदर वाटते.
हा, कतली चेन बोलते याला.
छान. काय कतली चेन बोलतात?
येस,
काजू कतली डिझाईन
अच्छा
काजू कतलीची
आहे.
अच्छा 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 अच्छा.
डिझाईन आहे, बरोबर, बिलकुल. हा, हे चोकोमध्ये आहे.
ओके. ओके.
4 तोल्याची ही चेन आहे, ही 3 तोल्याची चेन आहे.
4 तोल्याची, 3 तोल्याची.
हा, याच्यात हे लेडीजमध्ये पण आहे ऑप्शन्स.
ओके. आणि त्याच्यामध्ये बघ. ओके.
लहान मुलीसाठी पाहिजे तर अशी सिम्पल हार्ट शेप चेन आहे सिम्पल.
किती सुंदर आहे बघा.
वा, किती सुंदर आहे बघा, छान आहे.
हा,
किती ग्राम आहे दादा ते?
ही आहे लगभग 4.75 ग्राम.
छान.
4.75 ग्रॅम.
हा, नंतर फॅन्सी चेन्स पण आहे.
ओके.
मस्त.
वा, छान आहे.
जर फॅन्सीमध्ये मोतीवाली पण आहे आपल्याकडे.
मोतीवाली.
बघा किती सुंदर दिसते ना,
हे मोती
ओ.
कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
कॉम्बिनेशन, मल्टी कलर चेन आहे पूर्ण.
वाव, छान, मस्त.
1 तोलेपर्यंत आहे चेन सगळे.
1 तोलेपर्यंत आहे का?
बिलकुल.
ओके.
याच्यात आता मशीन चेन आहे, ही 3 3.25 तोलेची मशीन चेन आहे.
अरे वा, सुंदर.
सिंपल ज्याला एकदम हा जाडमध्ये मजबूत एकदम.
मला जी चैन आवडते बघा, अशी डिझाईन मध्ये आवडते. हा, मजबूत एकदम. हे किती तोल्याचे आहे?
रफ. ही 3.25 तोलेची.
3.25 तोल्याची आहे.
हा, हे सगळे चेन लेडीजमध्ये, हे आपल्या हॉलोमध्ये दिसायला मोठी आणि वजनाला कमी.
ओके.
वेट ना कमी हा.
ओके.
आता ह्या 1.25 तोलेची चेन आहे फक्त.
वा.
पण किती हेवी वाटते ना.
दिसायला किती मोठी दिसते एकदम.
हा, छान वाटते, मस्त.
आता एक ही सव्वा सव्वा तोला आणि ही 3.25 तोले.
बघा डिफरंट बघा.
बघा किती डिफरंट आहे.
<laughs>
हा, वा, छान.
हा नुसतं सव्वा तोला आहे.
पण हिच्यापेक्षा ही भारी वाटते एकदम, मजबूत वाटते
हा बिलकुल,
लुक मध्ये हो,
लुक मध्ये.
येस.
स्टाईल.
याच्यात मेन आहे आपल्याकडे जुना सोना असेल घेऊन या, ज्याच्यात तुमची काही घट जाणार नाही. 916 असेल तर 916, KDM असेल KDMचा पूर्ण भाव मिळेल.
ओके.
त्याच्यात घट काही जाणार नाही. जुना घेऊन या, नवीन घेऊन जा, फक्त 3% GST द्यायची आहे. तर हे पहिले आपण लॉंग हार बघितले होते, हे आता शॉर्ट हारमध्ये आले सगळे.
ओके.
चोकर आहे, लॉंग हार आहे, हा मोठा हार आहे जे आपला 7.25 तोलेचा आहे.
7.25 तोल्याचा.
याच्यात ना कलर आहे ना
वाव,
डिझाईन बघा किती सुंदर आहे, प्लेन आहे.
खडा आहे, काहीच नाही आहे, पूर्ण प्लेन gold.
किती सुंदर.
याच्यावर पण झिरो मेकिंग आहे. तुमचा जुना सोना असेल 916 घेऊन या, ना घट होणार ना काय, याच्यात पण काही नुकसान नाही, जुन्यामध्ये पण काही नुकसान नाही.
जो तुम्हाला रेट आहे तो रेट मिळेल.
पूर्ण 100% जे नवीनचा भाव आहे तोच जुनेला भाव आहे आणि तुम्हाला काही घट होणार नाही. ही लेटेस्टमध्ये चोकरचा डिझाईन आहे पूर्ण.
वाव,
किती सुंदर आहे बघ.
हा, याच्यात हे कसली कास्टिंगचा नेकलेस आहे, टर्की नेकलेस आहे, दुबईचा नेकलेस आहे आपला रेग्युलर.
किती सुंदर वाटते बघा.
हा आता हा 7 ग्रामचा नेकलेस आहे नुसता.
किती? 7 ग्रामचा.
7 ग्राम, किती मोठा आहे आणि लेटेस्ट डिझाईन एकदम प्रॉपर.
हो. हा, वाव. आणि हा दुबईवाला तुम्ही जो बोललात तो?
हा आपला टर्कीवाला आहे.
टर्की.
हा 11.5 ग्राम.
11.5 ग्राम. आणि हा चोकर काय आहे?
हा हा चोकर आहे आपला 3 तोलेचा आहे.
किती ग्रामचा आहे? 3 तोल्याचा आहे.
हा चोकर 2.5 तोलेचा आहे.
2.5 तोला.
हा 2.25 तोलेचा आहे.
वाव.
हा घेरू हे आपला अँटिक लुक आहे, 2.25 तोलेचा.
ओके. 2.25 तोल्याचा.
येस. कानातल्या ऑप्शनमध्ये आपल्याकडे टॉप्स आहे सिम्पल, जे डेली यूज करू शकतात त्याशी आहे, छोटे मोठे. त्याच्यानंतर हे झुमकेमध्ये आहे,
त्याच्यात पण छोटे मोठे साईज
ओके.
छोटे पण आहे, मोठे पण आहे.
आहे.
हे हँगिंगमध्ये कोइंबतूरवाले झुमके पण आहे आपल्याकडे.
ओके.
कास्टिंगमध्ये झुमके आहे.
किती ग्रामपर्यंत आहे ते सर्व?
झुमके आपल्याकडे 1.5 तोलेपर्यंत आपल्याकडे रेडी आहे.
1 ग्रामपासून ते 1.5 तोल्यापर्यंत.
येस.
ओके.
हे बघा, सगळे लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये प्रोडक्ट्स आहे डेलीसाठी,
डेली वेअर इयरिंग्स
वाव,
मस्त एकदम प्रोडक्ट्स. आणि टोटल प्रोडक्ट्स आपला हॉलमार्क येईल, 916 HUID pass येईल टोटल प्रोडक्ट्स.
सुंदर.
आणि आपल्या रेट तुम्हाला डेली फॉलो करण्यासाठी, डेली अपडेट घेण्यासाठी इन्स्टावर फॉलो करा.
ओके.
जेणेकरून तुम्हाला डेली आपला रेट तुमच्याकडे पोचेल आणि जे नवीन डिझाईन आहे, नवीन स्कीम्स आहे, ते पण तुमच्याकडे पोचेल. आणि जे आपल्याकडे Sagar Jewellers ची एक खास विशिष्ट आहे, ते आपल्याकडे इन्शुरन्स आहे.
इन्शुरन्स.
येस, मोठी वस्तूवर आपण इन्शुरन्स देऊ करतो.
ओके.
त्या वस्तू जर बायचान्स तुम्ही घातल्यावर चोरी झाली की घरी चोरी झाली, ट्रॅव्हलिंगमध्ये चोरी झाली, तर त्याची 100% तुम्हाला क्लेम मिळेल.
हां, हां, हां.
फक्त आपल्याला पोलीस FIR, आधार आणि पॅन लागेल आणि प्युअर पक्का बिल जे आम्ही देतो ते ते लागेल.
वाह! सुंदर ना.
हो ना, म्हणजे भीतीच नाहीये
म्हणजे सोने हां.
हा, बिंदास घाला, कोणी खेचले तरी टेन्शन नाही.
एवढी मोठी.
<chuckles> फक्त म्हणजे आपलं आपण जे काही सोनं घेतो तर त्याच्यावरती आपल्याला इन्शुरन्स भेटतंय आणि
हे कुठेच नसेल ना असं.
हे कोणाकडे नाही आहे, आपल्याकडे मिळेल तुम्हाला.
कोणाकडेच नसणार.
तर आपल्याकडे डायमंड प्रोडक्टसुद्धा आहे. डायमंड प्रोडक्टसुद्धा त्यांच्यावर पण झिरो मेकिंगची स्कीम आहे.
ओके.
डायमंडमध्ये पण आपल्याकडे अंगठी आहे, नोजपिन आहे. अंगठी 10,000पासून सुरुवात आहे. नोजपिन 5-5,500पासून सुरुवात आहे.
10,000 पासून.
कानातले टॉप्स आहे, नेकलेस आहे, पेंडंट्स आहे.
ओके.
छोटी मोठी, छोटी ते छोटी आणि मोठी तर मोठी सगळी वस्तू आहे आपल्याकडे.
थोडं कलेक्शन बघायला भेटेल का मग?
बिलकुल. तर आपल्याकडे डायमंडमध्ये नोजपिन आहे, नेकलेस आहे, चेन्स आहे, मंगलसूत्र आहे.
ओके.
हे प्लॅटिनममध्ये पण आपल्याकडे प्रोडक्ट आहे.
ओके.
हे प्लॅटिनम चेन्स आहे, अंगठी आहे, हे लेडीज ब्रेसलेट्स आहे,
ओके.
लेडीज कडे आहे, लेडीज फिंगरिंग आहे, छोटी मोठी प्रत्येक आहे. हा फॅन्सी चेन आहे, फॅन्सी नेकलेस आहे.
ओके.
जेंट्स फिंगरिंग पण आपल्याकडे अवेलेबल आहे डायमंडमध्ये.
ओके. हे बघा किती सुंदर आहेत बघा. ओके.
त्यानंतर आपल्याकडे घराचे स्टोन पण आहे. त्यानंतर हे एनर्जी ब्रेसलेट्स आहे, रुद्राक्ष माळ, स्फटिक माळ आहे.
ओके. हे ओरिजिनल आहेत का?
हे ओरिजिनल रुद्राक्ष माळ आहे.
ओके.
त्यानंतर टेम्पल ज्वेलरी पण आपल्याकडे आता सुरुवात केली आहे.
ओके. हे कोणते?
Proper temple jewellery,
temple jewellery म्हणजे?
South Indian
South Indian.
south.
yes.
अच्छा, वाव, डिझाईन बघा किती सुंदर आहेत.
Okay, तर हे 916मध्ये आहे पूर्ण.
916 मध्ये आहेत.
येस. तर हे टेम्पल ज्वेलरीमध्ये झुमके आहे, necklace, long necklace, short necklace, अँटिकमध्ये पूर्ण हे
ओके. wow, डिझाईन बघा किती सुंदर सुंदर आहे त्यांच्या. वाव. तर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही इथनं सोना घेताय बोला, नाहीतर तुमच्याकडे सोना असेल, तुम्हाला तुमच्या सोन्यावरती डाऊट असेल, येत असेल, तर इथे एक मशीन सुद्धा आहे दादांजवळ. आपण लास्ट इयर पण दाखवलेली, तरी पण आत्ता पण दाखवतो.
परत दाखवणार. आपली जे काही पण वस्तू असेल तर असं नाही की तुमची प्युरिटी काही पण असेल तर आपण काही पण सांगू.
हा.
ती प्युरिटी गाळून किंवा डायरेक्ट आपण ही मशीनमध्ये इथे ठेवतो आणि त्याच्यानंतर याची चेक होते.
ओके.
तर आता आपण ना अजून एक लाईव्ह टेस्ट करायला चाललोय. बघा, दादाच्या इथूनच घेतला आहे.
बिलकुल.
हा.
22 कॅरेटचा आहे, तरी पण आपण एकदा टेस्ट करूया.
एकदा समोर इथे ठेवतो मी.
तर आता आपण हे डायरेक्ट चेक करतो, स्टार्ट केलं आहे.
स्नेहाच्या कानातले बघा इथे ठेवले.
प्युरिटी किती आहे ते बघा, आता येईलच. आणि जर तुम्ही इथून कोणताही gold बाय करताय.
पूर्ण डिटेल्स कुठे इथे येणार का दादा?
इथे येणार हा प्रॉडक्ट, इथे येईल gold, त्याच्यात सिल्वर किती आहे, कॉपर किती आहे, झिंक किती आहे, दुसरी काय धातू.
gold, सिल्वर, कॉपर, झिंक किती आहे? अरे वा, छान आहे मग.
येस, तर हे बघा, हे पूर्ण प्रॉपर प्युरिटी आली आहे. 9167 gold आला आहे, 1.25 सिल्वर आला आहे, 7.06 कॉपर आला आहे. तर ही प्रॉडक्ट आपली आतमध्ये आहे. ते तुमच्यासमोर जे पण होईल ते तुमच्यासमोर होईल. याची आपली प्रॉपर डिटेल येईल आणि याचा आपण प्रिंट काढून तुम्हाला दाखवू शकतो. आपली प्रिंट आली रिपोर्ट.
अच्छा, हे बघा, तुम्ही पण तुमच्या सोन्याची अशी
तर रिपोर्ट अशी रिपोर्ट आपण घेऊ शकता. 9168 goldची प्युरिटी आली आहे. तर कधीही तुमच्याकडे पण जर कोणी कुठलाही सोना असेल, जर आपल्याला चेक करायचं असेल की भाई तुम्हाला डाऊट असेल बाय चान्स, की तुम्हाला एक मनात शंका असेल की मला चेक करायचं, तर तुम्ही या बिंदास आपल्या दुकानात येऊन चेक करू शकता.
डाऊट येते, हा.
एक्सचेंज केला नाही केला तो नंतरचा मॅटर, पण आपण चेक करू शकतो.
छान आहे ना हे पण एक, कारण प्रत्येक ज्वेलरी जवळ हे तुम्हाला भेटणार नाही
हो, खूप छान आहे. काय भेटणार नाही.
हा, ही मशीन प्रत्येक ज्वेलरीकडे
<laughs>
नाही मिळणार.
तुम्हाला मिळणार नाही
एवढी
आणि ऑफर पण नाही मिळणार.
और ऑफर पण नाही मिळणार.
एवढी ट्रान्सपरन्सी.
आणि ट्रान्सपरन्सी, जे आपला मेन उद्देश ट्रान्सपरन्सी आणि ट्रस्ट आहे, तर तो महत्त्वाचा आहे की भाई जे रेट सांगतो ते देतो, जे लेबर आहे ते क्लिअर आहे.
ट्रान्सपरन्सी. बरोबर.
छोटेसाठी पण तोच लेबर आहे, मोठ्यासाठी पण तोच लेबर आहे.
मोठ्यासाठी पण तोच आहे.
एक कस्टमरला वेगळा, दुसऱ्याला वेगळा, तो माझ्याकडे होणार नाही.
तर फायनली मित्रांनो, ज्या ज्या डिझाईन होत्या Sagar Jewelleryमध्ये त्या सर्व तुम्हाला आम्ही दाखवलेल्या आहेत आणि लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. ही जी आता तुम्हाला आम्ही ऑफर सांगितली ना, 15 जून पासून ते 15 जुलै.
15 जुलैपर्यंत आहे. आणि परत सांगतो, प्रत्येक वस्तू आपली हॉलमार्क पास येईल.
हॉलमार्क पण.
मोठी वस्तूवर आपल्याला इन्शुरन्स मिळेल, तो सर्वात महत्त्वाचा आहे.
तर सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि स्क्रीनवरती पण शो होते, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye
Bye bye.
Bye.
bye.